दोन सहा सत्तर ऐंशी नव्वद अठ्ठावीसशे अठ्ठावीसशे एक अठ्ठावीसशे एक रुपये अठ्ठावीस दोन तीन चार पाच दस ग्यारा बारा पंधरा अठ्ठावीस सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस छब्बीस तीस पस्तीस चाळीस एकेचाळीस पन्नास एकोणतीसशे एकोणतीसशे एक दस ग्यारा बारा पंधरा एकोणतीस पंधरा रुपये तीन पिप्पे. चला एक साईड सव्वीसशे एक सव्वीस दहा सव्वीस अकरा सव्वीस बारा सव्वीस तीस सव्वीस सत्तावीसशे सत्तावीसशे एक सत्तावीसशे दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ नऊ दस सत्तावीस ग्यारा बारा पंधरा बारा सत्तावीस बारा रुपये तीन एस आर तीस पाच पन्नास पंचावन्न तेहतीसशे तेहतीसशे रुपये तेहतीसशे रुपये मामा एकावन्न साठ बेचाळीस एकसष्ट सत्तर एकाहत्तर ऐंशी एक्क्याऐंशी नव्वद एक्क्याण्णव त्रेचाळीसशे एक दस ग्यारा वीस एकवीस तीस एकतीस चाळीस एकेचाळीस पन्नास त्रेचाळीस पन्नास एकावन्न साठ एकसष्ट सत्तर मामा राहिले त्रेचाळीस सत्तर ऐंशी नव्वद एक्क्याण्णव चौवेचाळीसशे दहा अकरा बारा पंधरा सोळा वीस एकवीस पंचवीस एकवीस चौवेचाळीस एकवीस रुपये वीसशे रुपये तेवीसशे एक तेवीसशे एक रुपये तेवीसशे एक रुपये गुप्ताजी बावीसशे रुपये एक बावीस पन्नास एकावन्न तेवीसशे एक
दहा सत्तावीसशे
पन्नास
पन्नास एकावन्न चोवीसशे चोवीसशे रुपये एक पन्नास चोवीसशे एकावन्न पंचवीसशे रुपये पंचवीसशे एक पन्नास एकावन्न आला सव्वीसशे रुपये एक सत्तावीसशे एक सत्तावीसशे एक रुपये दस ग्यारा वीस एकवीस तीस एकतीस चाळीस सत्तावीस पन्नास सत्तावीसशे एकावन्न अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे एक दहा अकरा वीस एकवीस तीस एकतीस चाळीस एक्केचाळीस पचास एकावन्न अठ्ठावीस बावन्न साठ एकसष्ट अठ्ठावीसशे एकसष्ट अठ्ठावीसशे एकसष्ट रुपये पासष्ट अठ्ठावीसशे बासष्ट अठ्ठावीसशे पासष्ट अठ्ठावीसशे त्रेसष्ट चौसष्ट अठ्ठावीस पासष्ट सहासष्ट दोघांनी सदुसष्ट अडुसष्ट सत्तर अठ्ठावीसशे सत्तर रुपये एकाहत्तर अठ्ठावीस बहात्तर पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर ऐंशी अठ्ठावीस एक्क्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी नव्वद एक्क्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव नव्याण्णव एकोणतीसशे एकोणतीसशे रुपये तीन एले असते.
पन्नास पंचवीस इकडं उभा आहे ना पन्नास सत्तावीस पन्नास चला मन मोकळा वाला हे बी तुमचे त्याला तीनशे कर, याला कर पंचवीसशे डायरेक्ट.
याला तीनशे याला पंचवीस तीन हजार पन्नास तीन हजार एकावन्न एकतीसशे एकतीसशे रुपये पिप्पी ग्यारा वीस पच्चीस तीस चाळीस पन्नास एकावन्न साठ एकसष्ट सत्तर एकाहत्तर ऐंशी एक्क्याऐंशी नव्वद एकवीसशे एकवीसशे रुपये तीन गुप्ताजी तीन हजार एकावन्न तीन हजार बावन्न साठ एकसष्ट एकतीसशे एक एकतीस पन्नास एकतीस बावन्न साठ सत्तर एकाहत्तर ऐंशी एकतीस ऐंशी रुपये तीन सागर भाऊ पन्नास बेचाळीसशे पन्नास बेचाळीसशे पन्नास रुपये तीन अगस्ती एक साठी सत्तावीसशे तीन हजार तीन हजार अडुसष्ट सत्तर एकाहत्तर पंच्याहत्तर शहात्तर तीन हजार शहात्तर रुपये डीशी हजार तीन हजार तीन हजार एकावन्न
पन्नास बेचाळीस
बत्तीसशे रुपये बत्तीसशे बत्तीसशे एक बत्तीस पन्नास तेहतीसशे रुपये तेहतीसशे रुपये एक तेहतीसशे दोन तेहतीसशे ग्यारा तेहतीसशे अकरा बारा तेरा चौदा पन्नास तेहतीसशे तेहतीसशे एकावन्न साठ सत्तर तेहतीसशे एकाहत्तर तेहतीस बहात्तर तेहतीसशे बहात्तर तेहतीसशे त्र्याहत्तर चौतीसशे चौतीसशे रुपये मामा तीन एकतीसशे तीन हजार एकावन्न साठ एकतीसशे एकतीस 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 पन्नास बत्तीसशे बत्तीसशे रुपये तीन सागर भाऊ छे सत्तावीसशे छे रुपये सर सत्तावीसशे सत्तावीसशे एक सत्तावीसशे दोन तीन चार पन्नास सत्तावीसशे एकावन्न सत्तावीसशे एकावन्न रुपये बावन्न साठ सत्तावीसशे साठ एकसष्ट सत्तर एकाहत्तर ऐंशी एक्क्याऐंशी नव्वद एक्क्याण्णव सत्तावीसशे एक्क्याण्णव रुपये एस आर सत्तावीसशे सहासष्ट सत्तर एकाहत्तर सत्तावीस बहात्तर पंच्याहत्तर शहात्तर अठ्ठावीसशे अठ्ठावीसशे एक पंचवीस अठ्ठावीसशे पंचवीस सव्वीस अठ्ठावीसशे सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस अठ्ठावीस एकोणतीस अठ्ठावीसशे अठ्ठावीस रुपये तीन एकतीसशे एकतीसशे रुपये एकतीसशे झाले भाऊ.
मामा खपा खपा टाकता एकावन्न. अरे साठ सत्तर एका एकतीस एकतीस बत्तीस सचिन शेटे देऊ शकतो सचिन.
एकतीसशे रुपये तीन सागर भाऊ तर दोन हजार बावीसशे बावीसशे एक तेवीसशे तेवीसशे एक तेवीसशे दोन तीन तेवीसशे चार पाच छे सात आठ नऊ दस ग्यारा तेवीसशे बारा तेरा चौदा पंधरा तेवीस सोळा तेवीस सोळा पण तेवीस सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस पंचवीस सव्वीस तीस एकतीस चाळीस तेवीसशे चाळीस एक्केचाळीस तेवीस पन्नास तेवीस एकावन्न तेवीस बावन्न त्रेपन्न चोपन्न पंचावन्न तेवीस छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ साठ चोवीसशे करू चोवीसशे एक चोवीसशे एक रुपये चोवीसशे दहा अकरा बारा वीस एकवीस तीस एकतीस चाळीस चोवीसशे एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपचास पन्नास एकावन्न बावन्न साठ
बेचाळ बावन्न बेचाळ एकोणपचास.
लांडे हा लांडे आम्ही लांडे लांडे बहात्तर
चोवीसशे साठ एकसष्ट सत्तर एकाहत्तर बहात्तर
थोडे लांडे आमच्याकडे होते हो.
चोवीसशे बहात्तर त्रे सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर ऐंशी चोवीसशे ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी पंचवीसशे रुपये पंचवीसशे रुपये तीन गणेश भाऊ मामा
सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर
पस्तीसशे
पस्तीसशे रुपये पस्तीसशे एक्कावन्न छत्तीसशे छत्तीसशे एक छत्तीस पन्नास एकावन्न साठ एकसष्ट छत्तीसशे एकसष्ट रुपये तीन ऑगस्ट एक साठी तेहतीस दस ग्यारा वीस एकवीस पन्नास तेहतीस एकावन्न
छत्तीसशे पन्नास
मला भारी दिला तुला.
तेहतीस साठ एकसष्ट सत्तर एकाहत्तर तेहतीस ऐंशी तेहतीस चौतीसशे चौतीसशे एक चौतीस ग्यारा बारा पंचवीस सव्वीस पस्तीसशे पस्तीसशे रुपये तीन डीएम पंचवीसशे रुपये पंचवीसशे एक पन्नास
एकावन्न.
एकावन्न पंचवीस रे हे झाला.
सत्तावीसशे का सत्तावीसशे सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे झाले तेहतीस तेहतीसशे एक तेहतीस पन्नास तेहतीसशे पन्नास एक्कावन्न साठ एकसष्ट एकसष्ट आले मामा बासष्ट तेहतीसशे बासष्ट रुपये त्रेसष्ट तेहतीस त्रेसष्ट थोडं उकर रे भाऊ छत्तीसशे छत्तीस पन्नास छत्तीस एक्कावन्न सदोतीसशे सदोतीसशे एक सदोतीसशे एक रुपये दोन तीन चार पाचशे सात आठ नऊ दस सदोतीस ग्यारा सदोतीस बारा दोन आणि तेरा चौदा पंधरा अडतीसशे अडतीसशे एक पन्नास अडतीस पन्नास रुपये ते ते.
अडतीसशे पन्नास
चौतीसशे रुपये चौतीस एक पन्नास पन्नास साठ एकसष्ट सत्तर एकाहत्तर ऐंशी नव्वद एक्याण्णव पस्तीसशे दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद छत्तीसशे दहा छत्तीस दहा रुपये डीएम एकोणचाळीसशे रुपये एकोणचाळीसशे रुपये एक रुपये ग्यारा अकरा बारा पन्नास एकावन्न तेरा हजार रुपये एक रुपये तेरा पन्नास एकावन्न चार सात एकसष्ट चार एकाहत्तर रुपये पन्नास एकावन्न बावन्न साठ बेचाळीस बेचाळीसशे रुपये एक रुपये ग्यारा बारा
ए किती झाले?
तुला काय माहित नाही का? तू नवीन माणूस.
तेरा चौदा पंधरा पंधरा सोळा वीस बेचाळीस वीस एकवीस बेचाळीस तीस एकतीस बेचाळीस बत्तीस तेहतीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस पन्नास एकावन्न एकावन्न बावन्न त्रेपन्न चौपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ साठ एकसष्ट पासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पैसष्ट सहा चौसष्ट चौऱ्याहत्तर एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर बहात्तर ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी पंच्याऐंशी रुपये पंच्याऐंशी एक दोन ग्यारा ग्यारा बारा पन्नास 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 एकावन्न साठ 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 रुपये मामा.
बरं लाव ना, फाडकत लावू नको ना.